Hallelujah, praise Lord. आजचा संदेश आहे आत्मिक जीवन. गलतीकरास पाच अध्याय पंचवीस वचन. आपण जर आत्म्याच्या सामर्थ्याने जगतो तर आपण आत्म्याच्या प्रेरणेने चालावे. पाऊल सांगत आहे की आपण जर आत्म्याच्या सामर्थ्याने जगतो तर आपण आत्म्याच्या प्रेरणेने चालावे. जर आपण आत्म्याच्या निरंतरमध्ये राहतो तर आपण त्याप्रमाणे वागावे, याने पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने चालावे व जीवन जगावे. कारण जर आपण आत्म्याच्या सामर्थ्याने जगतो व आत्म्याच्या प्रेरणेने चालतो तर आपण देवाचे लेकरं आहोत. रोमकरास आठ अध्याय चौदा वचनमध्ये. कारण जितक्यांना देवाचा आत्मा चालवित आहे तितके देवाचे पुत्र आहे. कारण वचनात पाऊल सांगत आहे, ज्यांना देवाचा आत्मा चालवितात ते देवाचे लेकर आहे. कारण देव सर्वच लोकांचा पिता आहे असे नाही, परंतु ज्यांनी त्याचा स्वीकार केला तितक्यांना त्याने देवाचे मुले होण्याचा अधिकार दिला आहे. योहानेचा पहिला अध्याय बारा मध्ये. म्हणून आम्ही देवाचा स्वीकार केला व त्याच्या नावावर विश्वास ठेवला तर आम्ही देवाचे मुले आहोत. म्हणून आम्ही देवाचा आत्म्याचे प्रेरणेने चालावे. गलतीकरास पाच अध्याय सोळा वचन. मी तर म्हणतो आत्म्याच्या प्रेरणेने चाला, म्हणजे तुम्ही देहवासना पूर्ण करणारच नाही. वचनात पाऊल सांगत आहे, आपण जर देवाच्या आत्म्याचे प्रेरणेने चालतो तर आमच्या जीवनामध्ये देहवासना सारखे पाप राहत नाही. कारण देवाचा आत्मा आम्हाला त्या देहवासना दैहिक स्वभावापासून दूर करतो. म्हणून आम्ही देवाचे मुले ह्या नात्याने आत्म्याचे प्रेरणे चालून देहवासनाला व दैहिक स्वभावाला आमच्या जीवनापासून दूर करावे व आत्म्याचे प्रेरणे चालावे. रोमकरास आठ अध्याय तेरा वचन मध्ये. कारण जर तुम्ही देहवासनाप्रमाणे जगला तर तुम्ही मरणार आहात, परंतु जर तुम्ही आत्म्याने शरीराचे कर्मे ठार मारला तर जगाल. वचनात पाऊल सांगत आहे की आपण जर दैहिक स्वभावाने जीवन जगाल असाल तर आपण मरणार आहोत. कारण दैहिक स्वभाव देहवासना ही कर्मे पाप अशी आहे आणि पापाचे वेतन मरण आहे. म्हणून आम्ही देवाच्या आत्म्याच्या सामर्थ्याने जीवन जगावे व शरीराच्या दैहिक स्वभावाचे कर्मेला ठार मारावे. आत्म्याच्या प्रेरणेने चालून अनंत काळाच्या जीवनामध्ये चालावे, कारण आम्ही देवाचे मुले आहोत. एपिस्करास सहा अध्याय अठरा वचन. सर्व प्रकारची प्रार्थना विनवणी करा, सर्व प्रसंगी आत्म्याच्या प्रेरणेने प्रार्थना करा आणि ह्या कामी पूर्ण तत्परतेने व सर्व पवित्र जनांसाठी विनंती करीत जागृत राहा.
आम्ही देवाच्या आत्म्याच्या प्रेरणेने चालत आहोत तर आम्ही सर्व प्रसंगी आत्म्याच्या प्रेरणेने प्रार्थना करावी व प्रभूच्या पवित्र लोकांसाठी बी जागृत राहून प्रार्थना विनंती करावी. देवाने आम्हाला त्याचा पवित्र आत्मा दिला आहे म्हणून आम्ही आपले शरीर जिवंत व पवित्र असे देवाला यज्ञ म्हणून समर्पण पण करावे. रोमकरास बारा अध्याय पहिलं वचन. म्हणून बंधुजन, मी देवाच्या करुणेमुळे तुम्हाला विनवतो की तुम्ही आपले शरीर जिवंत, पवित्र व देवाला ग्रहणी यज्ञ म्हणून समर्पण करावे. ही तुमची आध्यात्मिक सेवा आहे. धन्यवाद करतो प्रभू, आजच्या तुझ्या पवित्र वचनाच्या द्वारे आम्हाला आशीर्वादित कर. प्रार्थना तुझे उपकार मानतो. प्रार्थना सामर्थ्य प्रभू येशूच्या स्वीकार कर पिता. आमेन. Praise the Lord.